एप्रिल महिन्यात फडणवीस सरकारने एक निर्णय घेतला. शाळांमध्ये लहान मुलांना हिंदी भाषा शिकवणं बंधनकारक केलं. म्हणजे पहिलीपासूनच मराठी बरोबर हिंदी शिकणं गरजेचं केलं. मग लोकांच्या मनात प्रश्न आला की आपल्या महाराष्ट्रात आपल्या मुलांना जबरदस्ती हिंदी का शिकवायला लावतात, मराठीचं काय? यानंतर राज ठाकरे यांनी लगेच सरकारवर टीका केली. ते म्हणाले, हे सरकार मराठीचा अपमान करतंय, महाराष्ट्रात राहायचं तर मराठी शिका. राज ठाकरे यांनी मोर्चा काढायची तयारी सुरू केली. त्यांनी लोकांना म्हटलं, सगळ्यांनी रस्त्यावर उतरा, आता मराठी भाषेसाठी आवाज उठवायला हवा. राज ठाकरे एकटेच नाहीत तर उद्धव ठाकरे सुद्धा पुढे आले. ते म्हणाले, मराठीवर प्रेम करणाऱ्यांनी आता एकत्र यायला हवं. अनेकदा भांडणाऱ्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी या मुद्द्यावर एकत्र आवाज उठवला. ही गोष्ट राज्यभर चर्चेचा विषय बनली. सर्वसामान्य लोक, शिक्षक, विद्यार्थी, कलाकार, पत्रकार सगळ्यांनी एकच सांगितलं, हिंदीचं थोपणं बंद करा. फेसबुक, व्हॉट्सॲप, यूट्यूबवर मराठीचा अपमान नको, हिंदी सक्ती बंद करा असे मेसेज फिरू लागले. राजकीय अभ्यासकांच्या मते हे सगळं बघून राज्य सरकार हादरलं. लोकांचा राग, ठाकरे बंधूंची एकजूट, सोशल मीडियावरचा दबाव यामुळे सरकारला कळलं की आता आपला निर्णय मागे घ्यावा लागेल. आणि मग एकोणतीस जून रोजी फडणवीस सरकारनं आपला निर्णय मागे घेतला. हिंदी सक्तीचा नियम रद्द केला. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे म्हणाले, ही फक्त सरकारची माघार नाही तर हा मराठी माणसाचा विजय आहे. ज्या ठिकाणी मोर्चा काढायचा होता तिथे विजय यात्रा काढण्याचं आता ठरवलंय, असं प्रसार माध्यमांमधून समजत आहे. शिक्षण संघटना, तज्ज्ञ लोक, विरोधी पक्ष यांच्या मते सरकारने काही विचार न करता निर्णय घेतला. शिक्षणासारख्या गंभीर गोष्टीत असं घाईघाईनं करता येत नाही. हिंदी शिकवायला कोणी विरोध नाही, पण जबरदस्ती नको, मराठीला दुय्यम ठरवणं नको, हे सगळ्यांनी सरकारला सांगितलं. या संपूर्ण प्रकरणामुळे सरकार म्हणालं की आम्ही आता अभ्यास करून पुढचा निर्णय घेणार आहोत. एक समिती तयार करण्यात आली आहे जी भाषा शिक्षणावर नवं धोरण ठरवेल. मित्रांनो, मराठी जनतेनं दाखवलं की इथे भाषा, संस्कृती, अस्मिता यासाठी आम्ही कधीही रस्त्यावर उतरू शकतो.